100पेक्षा जास्त वर्षापूर्वी सुरू झालेली भाऊंची दिंडी आहे. या दिंडीला घोडे आपण दिलेले आहेत. 15 वर्षापूर्वी पण दोन घोडे दिले होते, परंतु ते वयस्कर झाल्यामुळं नव्याने घोडे दिलेले आहेत आणि भाऊंचा आशीर्वाद मिळतो. संपूर्ण आपल्या बीड जिल्हा, नगर जिल्हा, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा, आणखी सातारा जिल्हा, परभणी, नांदेड, उस्मानाबाद, औरंगाबाद या सर्व जिल्ह्यातील लोक या दिंडीमध्ये सहभागी होत असतात. ही दिंडी फार मोठी आहे आणि आपल्या दिंडीचं वैभव हे चांगलं राहावं, मोठं राहावं म्हणून आपण वायू या गावावरून बऱ्याच किमतीचे घोडे आणलेले आहेत आणि दिंडीची शोभा वाढेल. गडाचं महत्त्व तर सांगायची गरज नाही, ते आहेच. आणि अशा रीतीने महाराजांनी मला घोडे देण्याची मागणी केलेली नाही, ते काहीच म्हणले नव्हते. घाटशी पारगावमध्ये एक वारकरी मला असं म्हणाला की आपल्या, मला ते काय काय म्हणाला, आपल्या दिंडीचं घोडं मेलेलं आहे, दुसरं थोडं बरोबर नाही, आपल्या घोडे लागतील. मी त्याला सांगितलं की आपण घोड्याची व्यवस्था करू, काळजी करू नका. आता दिंडी जाण्याच्या अगोदर घोडे आलेले आहेत आणि मी आपल्याला विनंती करतोय, दिंडीमध्ये पण सगळ्यांनी सहभागी व्हा. पायी चालण्याचं महत्त्व फार महत्त्व आहे. दिंडीमध्ये मी पण पायी चालतो एक दोन दिवस. आपली ही दिंडी ऐतिहासिक दिंडी आहे. माऊलीची दिंडी असेल, देहूची दिंडी असेल, याच्यामध्ये 100 100 50 50 दुसऱ्या दिंड्या सहभागी होतात. ही आपली एकमेव दिंडी जास्त लोकसंख्या असलेली दिंडी आहे आणि दिंडीचा शेवट ज्या दिवशी होतो त्या पादुकाला सर्वांना जेवण पण आहे. आपण सर्वांनी जेवण करायला आपापल्या गावचे लोक घेऊन या, अशा प्रकारची या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. आणि महाराजांनी घोडे आणण्याची परवानगी दिली, ते स्वीकारले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
या दोन अश्वाचं तुम्ही कशा पद्धतीने गडावर स्वागत केलं?
गडावर चांगल्या पद्धतीने स्वागत केल्याचं सर्वांनी पाहिलेलं आहे. वाजत गाजत स्वागत झालेलं आहे. पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि जोरात स्वागत झाले.
तारखेला म्हणजे ज्येष्ठ वद्य अमावस्या या दिवशी या दिंडीचं प्रस्थान होतं आणि आषाढ शुद्ध नवमी या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूरला हा पालखी सोहळा जातो. लाखो भाविक या पालखी सोहळ्याबरोबर असतात. हा पालखी सोहळा वारकरी संप्रदाय ज्यावेळेला आरंभित होतो तो मूळ गह्यनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले ज्ञानोबरायाचे आजे गुरु वंश वंश आणि विद्यावंश ज्ञानोबरायाचा तोही इथूनच आरंभित आहे. तेव्हा गोदावरीच्या पात्रात श्री गहिनीनाथाने विभूती दिली आणि त्याचा परिणाम विठ्ठलपंत हे जन्माला आले, म्हणून नाव ठेविले आवडी निराईस प्रेम गहिनीनाथी. ज्ञानेश्वर महाराजांची आजी आणि तिचंही प्रेम अतिशय गहिनीनाथ महाराजावर म्हणजे नाथपंथावर आहे आणि नाथ सांप्रदायिक ते असल्यामुळे वारकरी संप्रदाय हा नाथपंथातील एक भाग, स्वतंत्र पंथ, स्वतंत्र मार्ग. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणासी, सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. हा मार्ग अतिशय स्वतंत्र आणि सोपा असा मार्ग, हा भक्ती मार्ग श्री गहिनीनाथ महाराजांनी आरंभित केला. म्हणून हा पालखी सोहळा जो आहे तो 125 वर्ष होऊन जात आहेत. तेव्हा हा पालखी सोहळा महाराष्ट्रातून नाही तर अन्य प्रांतातूनही या पालखी सोहळ्यासाठी समाज येतो. ज्येष्ठ अमावस्या या दिवशी या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होतं आणि या प्रस्थानासाठी लाखो भाविक महाराष्ट्रातून हा वर्ग येतो. आणि याही पूर्वी 15 वर्षापूर्वी या समाजातीलच या फडातील या गडाच्या परिसरातील किंबहुना आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे माजी आमदार श्री भीमरावजी धोंडे साहेब यांनी 15 वर्षापूर्वीही दोन अश्व म्हणजे घोडे हे दिले होते. त्यातला एक घोडा मेला हे त्यांना माझ्या अगोदर कळालं आणि कळाल्याच्या नंतर त्यांनी हा संकल्प केला की या पालखी सोहळ्याला मीच घोडा ठेवणार बरोबर. आणि म्हणून घोड्याचं महत्त्व श्रीकृष्ण परमात्म्यापासून किंबहुना घोडा हा विषय सृष्टीच्या निर्मितीपासून हे एक शुभ संकेत देणारा एक भाग आहे. म्हणून पालखीच्या समोर घोडा चालतो, एक देवाचा आणि एक चोपदाराचा, तेव्हा असे हे दोन घोडे असतात. या घोड्याचंही महत्त्व आहे आणि ते महत्त्व आणि तो मान या मतदारसंघाचे माजी आमदार श्री भीमरावजी धोंडे साहेब यांनी तो मान राखलेला आहे, ठेवलेला आहे. परंपरागत तो मान याही वेळेला कायम ठेवला. म्हणून नवीन पांढरे शुभ्र अशा प्रकारचे शुभ लक्षणीय घोडे या ठिकाणी आज आले, आणले आणि त्या घोड्याची या मतदारसंघातील किंबहुना बाहेरूनही शेकडो भाविक येऊन या घोड्याचं सर्वांनी स्वागत केलेलं आहे. प्रदक्षिणेच्या रूपाने या घोड्याचं आणि सर्वांच्या साक्षीने हा घोडा किंबहुना हा म्हणजे दोन्ही घोडे, या दोन्ही घोड्याचं आणि आदरणीय साहेबांचं स्वागत झालेलं आहे. अशा प्रकारचं ज्येष्ठ अमावस्या या दिवशी या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होईल 25 तारखेला. तेव्हा सर्व मंडळीने या पालखी सोहळ्याचाही त्याही दिवसाचा प्रसाद आणि मार्गस्थ होण्याचा लाभ घ्यावा अशा प्रकारची संस्थांच्या वतीने मी आपणा सर्वांना निमंत्रित करतो आणि आग्रहाची विनंती करतो.
संत महाराज की जय.